आरबीआय अर्थातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी देशातील लाखो कर्जदारांना दिलासा देणारी घोषणा केली आहे. बुधवारी बैठकीत रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कपात केली आहे. रिझर्व्ह बँकेने फेब्रुवारीमध्ये झालेल्या पहिल्या पतधोरण समिती बैठकीत व्याजदर कपात केली होती. आरबीआयने व्याजदरात झिरो पॉईंट पंचवीस टक्के कपात केली होती. तर आता रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने सलग दुसऱ्यांदा कर्जदारांना व्याजदर कपातीची भेट दिली आहे. यासह आता रिझर्व्ह बँकेचे रेपो रेट सहा पॉईंट पंचवीस टक्क्यावरून सहा टक्क्यापर्यंत कमी झाला आहे. याचा अनेक मध्यमवर्गीयांना लाभ होणार आहे. हा मुद्दा अमेरिकेने वाढवलेल्या केलेल्या टॅरिफ सोबत जोडला जात आहे. यावर भारत चाणक्य पद्धतीने कसं पाऊल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बायोमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन दैनिक Rajya Loktantraच्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, तुमची मते आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.